या व्यक्तीबद्दल माहिती असल्यास तत्काळ पोलिसांना कळवा. जर या व्यक्तीबद्दल कोणालाही माहिती असल्यास किंवा तो कुठेही दिसून आला असल्यास याची माहिती तत्काळ पोलिसांना द्यावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे देखील पोलिसांनी स्पष्ट केले आहे. आपण जो फोटो पाहत आहात हा व्यक्ती एक फरार आरोपी आहे. यानं शेअर मार्केटमध्ये मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक करत असल्याचा संशय आहे. याच्या विरोधात Solapur शहर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून सदरील संशयित आरोपी फरार आहे. या आरोपीला पकडण्यासाठी Solapur सायबर पोलीस शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. या व्यक्तीसंदर्भातील माहिती सायबर क्राईम Solapur शहराच्या 0217 2742616 या नंबरवर किंवा पोलीस उपनिरीक्षक नागेश इंगळे यांच्या 8888847415 या नंबरवर फोन करून देऊ शकता किंवा पोलीस नाईक कृष्णा जाधव यांच्या देखील 9923134878 या नंबरवर याची कल्पना देऊ शकता. दरम्यान फसवणुकीपासून सावध रहा, संशयास्पद आर्थिक व्यवहार टाळा, असे आवाहन Solapur पोलिसांकडून नागरिकांना करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.